आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या शुक्रवार आणि उद्या पापमोचनी एकादशी आलेली आहे. तर या एकादशीला गाईला खाऊ घालायच्या ही एक वस्तू सर्व संकटे अडचणी दूर होतील, 7 जन्मांचे दारिद्र्य दूर होईल आणि आपल्या सर्व इच्छा आकांक्षा 24 तासात पूर्ण होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. उद्या पापमोचनी एकादशी. एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित असते. तसेच आपण भगवान विष्णूंची होईल तेवढी सेवा केली तर नक्कीच भगवान विष्णू आपल्या प्रसन्न होतील आणि आपल्यावर कृपादृष्टी त्यांची राहील. तर आपल्याला उद्या भगवान विष्णूंची होईल तेवढी सेवा केल्यानंतर त्यांना पिवळे वस्तू, पिवळ्या मिठाई, पिवळे वस्त्र, त्याचप्रमाणे पिवळे फुलं अर्पण करायचे आहे. आपल्याकडे जर भगवान विष्णूंचे फोटो जर असेल तर चौरंगावर आपण त्याची पिवळे वस्त्र ठेवून त्यावर आपण तो फोटो ठेवून पिवळे फूल अर्पण करून पिवळी मिठाई, तुळशीपत्र अर्पण करून आपण भगवान विष्णूंची होईल तेवढी सेवा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाम वाचणं शक्य नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्याला भगवान विष्णूंना पिवळे मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर असं म्हटलं जातं गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो. तर आपल्याला उद्या गाईला अशीही एक वस्तू खाऊ घालायची आहे. आपले सर्व संकटे अडचणी दूर होतील. आपल्या घराला जे काही दारिद्र्य लागलेलं आहे ते देखील दूर होईल आणि आपले सर्व साडेसाती आहे ती देखील संपेल. आपल्या जर कुंडलिकेमध्ये काही ग्रह असतील ते देखील दूर होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला कोणती वस्तू गायला खाऊ घालायची आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. एकादशीच्या दिवशी मोठ्या संख्येने वारकरी पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचे दर्शन घेत असतात. तर ही एकादशी कृष्ण पक्षातील एकादशी आलेली आहे. तर ही पापमोचनी एकादशी, जर या एकादशीला आपण भगवान विष्णूंचे व्रत केले, एकादशीचे व्रत केले तर पापातून सुटका होते असे म्हटले जाते. आणि आपण जर या दिवशी भगवान विष्णूंची सेवा केली तर ते देखील आपल्या सर्व अडचणी दूर करतील. तर आपण गोमातेला फक्त ही एक वस्तू जर खाऊ घातली तर आपल्या सर्व अडचणी, संकटे, बाधा दूर होतील, सगळे पाप नष्ट होईल. तसेच घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहील. तर आपल्याला कोणती वस्तू गायला खाऊ घालायची आहे ती आपण बघूया. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, जर आपण गोमातेला ही वस्तू खाऊ घातली तर आपले सगळे पातक दूर होतात. त्याचबरोबर द्वादशीला आपण जर गायला एकही वस्तू जर खाऊ घातली तर अनेक संकटे दूर जातात असं देखील म्हटलं जातं. तर आपल्याला जर काही ग्रह असेल कुंडलिकेमध्ये अनिष्ट फळे देत असतील तर गोमातेला आपण जर ही एक वस्तू खाऊ घातल्यामुळे सगळे ग्रह शुभ फळ देतील, साडेसाती दोष दूर होतील आणि त्याच प्रभाव देखील कमी होईल आणि आपले सर्व नवग्रहांचा सुद्धा प्रभाव असतो तो नवग्रह देखील अनुकूल राहतील आणि तुमची ज्या काही पद्धतीची इच्छा आहे त्या इच्छा नक्की पूर्ण होतील. त्यासाठी आपल्याला ही वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. ही एक वस्तू आहे जी आपल्याला उद्या पापमोचनी एकादशीच्या दिवशी गोमातेला खाऊ घालायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे? तर आपण ही वस्तू जर गोमातेला खाऊ घातली तर नवग्रह पीडा दूर होतात असे म्हटले जाते. तर द्वादशी गोमातेला या वस्तू खाऊ घालायची आहे. तर ती वस्तू म्हणजे आपल्याला गूळ खाऊ घालायचा आहे. तर आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हरभरा डाळ देखील घालायची आहे. तर आपल्याला हरभरा डाळ ही आदल्या दिवशीच भिजत घालायची आहे आणि भिजत घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये ही डाळ दुसऱ्या दिवशी पाण्यातून काढून त्यामध्ये गूळ आणि हरभऱ्याची डाळ एकत्र करून जर आपण ही गोमातेला खाऊ घातली तर तुमचे सर्व नवग्रह पीडासुद्धा दूर होते आणि धनसंपत्ती हवी असेल तर द्वादशीच्या दिवशी गोमातेला एखादी केळी तुम्ही खाऊ घालायची आहे. अशाने देखील आपल्या सगळ्या अडचणी दूर होतात आणि गोमातेचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तर आपल्याला काय करायचं आहे, आदल्या दिवशी आपल्याला हरभऱ्याची डाळ ही रात्री भिजत घालायची आहे. तुम्हाला रात्री भिजत घालणं शक्य नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, सकाळी लवकर एखादा तास ही डाळ भिजत घालायची आहे. स्नान वगैरे झाल्यानंतर देवपूजा वगैरे आटपून घ्यायची आहे. तुम्ही ही वस्तू गाईला दिवसभरामध्ये कधीही खाऊ घालू शकता. तर ही डाळ आपण भिजत घातलेली आहे ती काढून घ्यायची आहे. त्यामध्ये गूळ मिक्स करून थोडं तूप टाकायचं आहे आणि गोमाता जिथं आहे तिथे जायचं आहे. जाताना सोबत पाणी, हळदी कुंकू, धूप दीप, अगरबत्ती घेऊन जायचं आहे. गोमाता जिथं आहे म्हणजे तुमच्या शेजारी आसपास असेल किंवा गोशाळेमध्ये किंवा इतर ठिकाणी असेल तिथं जायचं आहे. किंवा तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही आपल्या देवघरामध्ये जी गाय वासरूची मूर्ती आहे त्याला नैवेद्य दाखवला तरी चालेल, पण शक्यतो गोमातेला ह्या वस्तू खाऊ घालायच्या आहे. गेल्यानंतर गाईच्या चारी पायावर पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर हळदी कुंकू लावून धूप दीप ओवाळून मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि जी गूळ डाळ आणलेली आहे ती गाईला खाऊ घालायची आहे. खाऊ घातल्यानंतर आपण मनात प्रार्थना करायची आहे, आमचे सर्व अडचणी संकटे जे काही सात पिढ्यांचे दारिद्र्य आहे ते दूर होऊ दे अशी मनामध्ये प्रार्थना करून गाईला आपण 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. गाई जर मारके असेल तर लांबून तुम्ही 11 प्रदक्षिणा घालू शकता. उद्या शुक्रवार आणि उद्या पापमोचनी एकादशी आहे तर ही वस्तू गाईला खाऊ घालायला तुम्ही विसरू नका. त्याचप्रमाणे तुम्ही गाईला एखादं फळ देखील खाऊ घालू शकता.
तुमच्याकडे जर केळी असेल तर तुम्ही ती केळी देखील गाईला खाऊ घालू शकता. तर अशाने वर्षभर आपल्याला घरात पैसा अखंड राहील. जर आपले काही कामं अडकलेले असतील ते देखील महत्त्वाचे कामे होतील. घरामध्ये नेहमी संकट येत असतील तर आपण गाईला एकादशीच्या दिवशी गोमातेला हिरवा चारा आवश्यक खाऊ घालावा. जर आपल्यातील नेहमी संकट येत असतील तर आपले काही महत्त्वाचे कामं होत नसतील तर आवश्यक द्वादशीच्या दिवशी गोमातेला जर आपण आपल्याकडून शक्य झाले तर हरभऱ्याची डाळ आणि गूळ आवश्यक खाऊ घालावा. अशाने आपले सर्व संकट अडचणी दूर होतील. तर तुम्हाला गोमातेपाशी जाऊन गोमातेला जाऊन खाऊ घालणं शक्य नसेल तर तुम्ही घरातल्या गाई वासरूच्या मूर्तीला हा नैवेद्य दाखवू शकता. तुम्हाला जर हे करणं शक्य नसेल तर तुम्ही इतर कुणाकडेही हा नैवेद्य देऊ शकता किंवा तुम्ही स्वतः जाऊन खाऊ घालू शकता. तर आपल्याला हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.